या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या मराठा समाजासाठी लढणार. मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करतोय.
मराठा आरक्षणाची मागणी नवीन नाही आणि त्याबाबत विविध नेत्यांनी केलेल्या घोषणाही नवीन नाही. पण मराठा समाजाला पहिल्यांदाच एक असा मराठा नेता लाभला ज्यांनी व्यासपीठावरून मराठा आरक्षणाचं आश्वासनच दिलं नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होत मराठा समाजाला कायदेशीर टिकेल असं आरक्षण देण्याची शपथ घेतली. ती शपथ पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रचंड मेहनत घेतली. इथून मागील आरक्षणावेळी ज्या चुका झाल्या त्या टाळून कायद्याच्या चौकटीत टिकेल असं आरक्षण देण्यासाठी त्यांनी शुक्रे कमिशन तर नेमलंच, पण त्या आयोगाला राज्यभरातून घरोघरी जाऊन डेटा गोळा करण्यासाठी तीनशे सदुसष्ट कोटींचा फंड सुद्धा उपलब्ध करून दिला. तसंच हे सर्वेक्षण प्राधान्यानं आणि कालबद्ध पद्धतीनं पूर्ण करण्याच्या सूचना कमिशनला देण्यात आल्या. सोबतच या कमिशननं कुणबी नोंदी शोधण्याचं कार्य केलं. मागील गायकवाड कमिशननं दिलेलं मराठा आरक्षण न टिकण्यामागचं प्रमुख कारण होतं गायकवाड कमिशननं केलेलं सॅम्पल सर्व्हे आणि अगदी तोकडा डेटा. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ती चूक पुन्हा होऊ नये यासाठी या सर्वेक्षणात दीड लाखापेक्षा अधिक शासकीय कर्मचारी उतरवून अगदी कमी काळात मोठ्या प्रमाणात डेटा गोळा केला. कारण भविष्यात या आरक्षणाला कोणी न्यायालयात आव्हान दिलं तर हाच इम्पेरिकल डेटा हे आरक्षण टिकवेल याची मुख्यमंत्र्यांना पूर्ण कल्पना आहे. त्यासाठी लागणारी वकिलांची मोठी फौज शिंदे सरकारनं तयार ठेवली आहे. इथून मागच्या आणि आत्ताच्या आरक्षणामधील फरक सोप्या शब्दात सांगायचा तर आधीच्या आरक्षणाला इम्पेरिकल डेटाचा आधार नव्हता, त्यामुळे तो कोर्टात टिकू शकला नाही. पण आता मात्र मुख्यमंत्री शिंदेंच्या सर्वेक्षणाच्या निर्णयामुळे आलेला अहवाल हाच कोर्टात आरक्षणाच्या लढ्याला बळ देणार आहे.